आ, हजार मला वाटतं जास्त आहे ट्रेन आम्ही खूप दिवसापासून जे मागणी करत होतो केंद्र सरकारला आणि प्रत्येक डिस्ट्रिक्टकडनं प्रत्येक स्टेशनवरनं जे केंद्राची योजना आहे आमचे मंत्री महोदयांनी आणि देशाचे प्रधानमंत्रीजीने गेल्या किती वर्षापासून लोक वाट पाहत होते की राम मंदिर बनलं पाहिजे आणि राम मंदिर बनल्यानंतर पूर्ण देशाचे प्रत्येक व्यक्ती जो या देशामध्ये राहते त्यांची सगळ्यांची भावना आहे की तिथे जाऊन रामाचं आम्ही दर्शन घेतलं पाहिजे आणि भगवानाचं दर्शन करून आज अमरावतीमध्ये एवढी मोठी रांग होती तिकटाची पण ट्रेन एकच होती आम्ही जेवढं झालं तेवढंच ग्रामीणमध्ये शहरामधून बरेचसे बरेचसे शेतकरी आहे बरेचसे मजदूर आहे त्याच्यामध्ये बरेचसे यंगस्टर्स आहे जे सगळे आपले आपले काम बाजूनी पाडून जे पाच व पाचशे वर्षाचे इतिहास जे वनवास होता रामाचा म्हणतात ते संपलं आमचं दोन चार दिवसाचं चा काम आम्ही नाही केलं तरी चालते आम्हाला दर्शनाला जायचं आहे आणि त्या पद्धतीने आज ट्रेनला इथे आपण रामाचीच झंडी दाखवून आज आम्ही इथून रवाना केली नाही इथून नॉर्म्सप्रमाणे आम्ही ग्रीन झंडी दाखवून ट्रेनला झंडी दाखवत असतो पण आज आम्ही रामाची झंडी दाखवून इथून ट्रेन निघाली आहे तर मला वाटते आम्ही येणारे भविष्यामध्ये जाणार आहे आणि आम्ही सुद्धा राम भगवानाचे दर्शन घेणार आहे आणि हनुमंताचे सुद्धा मला असं वाटते की जे ही चर्चा आहे चर्चेमध्ये नवनीत राणा आणि रवी राणाजींची चर्चा हा पूर्ण महाराष्ट्रभर चालतात आम्ही कर काही बोललो तरी चर्चेमध्ये असतो नाही बोललो तरीमध्ये तरी असतो तरी आणि जेव्हाही कोणताही निर्णय आम्ही केला आणि आम्ही एन डी एसोबत त्यांच्यासोबत आहेच तर त्याच्यामध्ये काही नवल वाटण्यासारखं काहीच नाही आहे आणि आम उद्या आमचे यंगस्टर्स लोकांची आणि आम्ही वन ऑफ द यंगस्टर ॲज अ मेंबर ऑफ पार्लमेंट में मी रिप्रेझेंट करते आणि आमचे एन डी एचे घटक म्हणून मी त्या मंचावर राहणार आहे मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते तुम्ही शक्ती प्रदर्शन करण्याची मला तरी नाही वाटत की आज गरज आहे आणि माझे जे कार्यकर्ते ते स्वतःहून उत्साहित आहे की आम्ही नागपूर चाललो आहे आणि ॲज अ यंग एम पी जे आम्हाला आमच्या जिल्ह्याला रिप्रेझेंट करतात त्यांचे बा बाजूने उभे राहू हे दाखवण्याचं की आमची यंग एम पी पहिल्या टर्ममध्ये पाच वर्ष किती चांगल्या पद्धतीने काम केलं म्हणून यंगस्टर माझे पाठीशी आहे तो उत्साह माझ्या जिल्ह्यामध्ये आहे पण चर्चा अशी आहे की तुम्ही प्रवेशुद्धा करा मला वाटते की नवनीत राणाची प्र चर्चा नेहमीच असते नवनीत राणा बोलली तरी चर्चा आहे नवनीत राणा काही नाही बोलली तरी चर्चा आहे तर चांगलं आहे आपण इम्पॉर्टन्स ठेवतो आहे लोकांच्या जीवनामध्ये तर माझी चर्चा होत आहे त्या गोष्टीचा मला आनंद आहे आणि अशी काही बातमी असली तर नक्की आपल्याशी मी नक्की शेअर करणार आहे आणि मग मी पुढे जाणार आहे म्हटलं की योग्य वेळी आमचा जेवढाही निर्णय असते तर योग्य वेळीच असते आणि जेव्हा ती वेळ येईल तेव्हा आम्ही तुम्हाला कळवून उद्याची चार तारीखची अडसूळ प्रचारात दिसते म्हटलं की एक वेळ राजकारण सोडेल पण राणांचा प्रचार करणार कसं वाटतं मी या भानगडीत न जाताना मी माझं कामावर लक्ष असते कोण काय बोलतं आहे त्याच्यावर मी उत्तर काय दिलं पाहिजे त्याच्यासाठी नवनीत राणा नाही बनली आहे नवनीत राणा गोरगरिबांच्या कामासाठी राजकारणात आहे कोण राजकारण सोडण कोण राजकारणात येईन हा विषय माझा सब्जेक्ट नाही आहे अमरावती रिस्ट हाऊसमध्ये बैठक घेतली त्यांनी म्हटलं की आम्हाला तिकीट मिळणार राणा दाम्पत्यांना तिकीट मिळणार आज अयोध्येची ट्रेन रामलल्लाच्या दर्शनाला गेलेली आहे अनेक भक्त गेले आहे पुढचे दोन ट्रेनमध्ये आनंद वर्सूळ अभिजी सुद्धा घेऊन जाऊ श्रीराम भगवंताच्या दर्शनाला कारण सगळे आम्ही राम भक्त आहे आणि त्यांना सगळ्या माहीत आहे की येणाऱ्या काळामध्ये काय करायचं आहे म्हणून नक्कीच आनंद साहेब आशीर्वाद देतील आणि ते आज आमचे ज्येष्ठ आहे बुजुर्ग आहे आणि पुढच्या ट्रेनमध्ये नक्की मी त्यांना अयोध्या घेऊन जाईल राजकारण सोडे प्रचार असं अनेक लोक अनेक वर्ष बोलत आले आम्ही राजकारण सोडू आम्ही हे सोडू ते सोडू पण राजकारण असं आहे जिथपर्यंत जिवंत आहे तिथपर्यंत हे कणाकनामध्ये रगारगामध्ये राजकारण भरलेलं आहे आज ऐंशी वर्षाच्या वर वय असतानाही त्यांना इच्छा आहे उभं राहायची तर मला असं वाटते जिथपर्यंत ते आहे हयातीत तिथपर्यंत ते राजकारण तर सोडणार नाही पण नवनीत राहण्याचा नक्की प्रचार करते ठीक आहे